आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
अनिरुद्ध उपासना केंद्र उरण आणि मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिरात झाले 164 रक्तदान. रक्ताअभावी कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू होऊ नये तसेच गोरगरिबांना वेळेत रक्त उपलब्ध व्हावे हा मानवतावादी दृष्टिकोन समोर ठेवून अनिरुद्ध उपासना केंद्र उरण आणि मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने नगर परिषद शाळा, पेन्शनर्स पार्क, उरण शहर येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी 200 व्यक्तींची नोंदणी करण्यात आली. त्यापैकी 164 व्यक्तींचे रक्त स्वीकारण्यात आले. एकंदरीत एकूण 164 रक्तदान झाले. रक्तदानाविषयी जनजागृती करत आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला नागरिकांचा, जनतेचा उत्तम असा प्रतिसाद लाभला आहे. अनिरुद्ध उपासना केंद्र उरण ते मुळेखंड केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने उरणमध्ये दरवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. अनिरुद्ध अकॅडमी डिझास्टर मॅनेजमेंटच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या रक्तदान शिबिराला SL Raheja blood बँकेचे महत्त्वाचे सहकार्य लाभले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी अनिरुद्ध उपासना केंद्र उरण व मुळेखंड केंद्राच्या सर्व पदाधिकारी, सदस्यांनी, भाविक भक्तांनी विशेष मेहनत घेतली. Bureau report, Uran, Panvel Varta news.